नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र वरखेड येथे श्री समर्थ आडकुजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाला प्रारंभ झाला आहे. या पुण्यतिथी महोत्सव दिनांक 29 ऑक्टोबर 2025 ते 5 ऑक्टोबर 2025 पर्यंत पार पडणार आहे. पुण्यतिथी महोत्सवामध्ये सामाजिक, रचनात्मक व धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहे. या सप्ताहामध्ये दररोज काकडा आरती, सामुदायिक ध्यान, चिंतन, रामधून, ग्रामगीता प्रवचन, दैनिक अन्नदान, सामुदायिक प्रार्थना व मार्गदर्शन, पंचपदी, हरिपाठ, खंजेरी भजन, कीर्तन, पालखी सोहळा, माहेरवासियांचा सत्कार सोहळा पार पडणार आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाळे.
श्री आडकुजी महाराज यांच्या 104व्या पुण्यतिथी महोत्सवाला प्रारंभ झालाय. अतिशय उत्साहाच्या आणि भक्तिमय वातावरणामध्ये वरखेड येथे आडकुजी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि या महोत्सवादरम्यान विविध पुढील 8 दिवस चालणाऱ्या विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमाचा इथे उपक्रम याचं नियोजन केलं आहे. तर समोर 8 दिवस चालणाऱ्या या भक्तिमय सोहळ्यात विविध धार्मिक, सामाजिक, भजन संध्या असो या विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आपण बघू शकतो तुकडोजी महाराज आणि आडकुजी महाराज आणि आडकुजी महाराजची समाधी अतिशय उत्कृष्ट फुलांची सजावट या ठिकाणी करण्यात आली आहे. बस, बस. तर आपल्यासोबत काही मंदिरचे सचिव आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, 8 दिवस हा सोहळा चालणार आहे, अतिशय भक्तिमय वातावरण आपल्याला इथे वरखेड ग्राममध्ये पाहायला मिळते आहे. समोरचं नियोजन काय आहे आणि कुठल्या कुठल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे?
समाजामध्ये चांगल्या प्रकारचे मूल्य रुजण्याकरता संतांनी जो वारसा चालवलेला आहे, त्यानिमित्तानं परमहंस सद्गुरू आडकुजी महाराज यांच्या पुण्यतिथी 104वा पुण्यतिथी महोत्सव 29 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. या महोत्सवामध्ये सामाजिक, धार्मिक आणि आरोग्यदायी असे अनेक विविध पैलूदार कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याचप्रमाणे महिलांना चांगल्या म्हणजे चांगल्या प्रकारे आरोग्याविषयी उद्बोधन होण्यासाठी आरोग्य शिबिरसुद्धा आयोजित केलेले आहे. तसंच कथा, कीर्तन, भारूड, समाजामध्ये चांगल्या प्रकारची, चांगल्या प्रवृत्तीची रुजवण व्हावी या दृष्टिकोनातून या संस्थांतर्फे उत्कृष्ट असे उपक्रम राबवले जाते. तसंच या संस्थांनी दररोज येणाऱ्या दर्शनार्थींना वर्षाचे 365 दिवसामध्ये 365 दिवस अन्नदानाचा कार्यक्रमाची योजना राबवल्या गेली आहे. या संस्थांमध्ये गोरक्षणसुद्धा आहे. या गोरक्षणाची जबाबदारी माननीय श्री ट्रस्टी सदस्य विक्रमजी बोके यांच्याकडे ती सर्व व्यवस्था असते आणि ते चांगल्या प्रकारे गोपालनाची त्यांच्याकडे माहिती आहे. ते चांगल्या प्रकारे तो उपक्रम राबविला जाते. असे विविध उपक्रम या संस्थांमार्फत समाजासाठी राबविले जाते.
सद्गुरू आडकुजी महाराज यांचा 104वा पुण्यतिथी महोत्सवाला प्रारंभ झाला आहे आणि विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचा उपक्रम अतिशय उत्कृष्टपणे नियोजन केला आहे गेल्या 8 दिवसापासून आणि 5 तारखेला पालखी सोहळा म्हणजेच महाप्रसादाचं नियोजन सुद्धा इथे करण्यात आलं आहे. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये भाविक येथे दर्शनासाठी रोज दाखल होत असतात. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी संस्थानचे अध्यक्ष अभिजित दादा बोके आहे. दादा, काय सांगाल? 104वा पुण्यतिथी महोत्सवाला प्रारंभ झाला आहे, अतिशय भक्तिमय वातावरण आहे. कसं नियोजन केलं आहे, काय सांगाल? आणि हे, पुरातन काळातलं हे आडकुजी महाराजचं मंदिर आहे, तर काय इतिहास काय आहे मंदिराचा?
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे गुरु आडकुजी महाराज यांचं हे मंदिर आहे आणि या मंदिराला एक इतिहास आहे. 100 वर्ष या मंदिर समाधीला झालेलं आहे व आडकुजी महाराजाचा जन्म 1821ला झालेला आहे आणि 1921ला त्याच दिवशी त्याच वेळेस इथे संजीवनी समाधी आहे. आणि हे मंदिर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी 1940 साली, 32 साली बांधकाम सुरू झालं तर 40 साली पूर्ण केलं आणि याचं तेव्हा उद्घाटन रामजी महाराजांनी केलं होतं. तर त्या गुरुमालिकेत हे आहे, तर आडकुजी महाराजांची गुरुमालिका, यांच्या आडकुजी महाराजांच्या गुरु मायाबाई आहेत आणि हा गुरु मालिकेत जे आहे यांचे गुरुबंधू ते शिर्डीत माझा बंधू म्हणे आडकुजी, म्हणजे सगळ्यात मोठे साईबाबा, गजानन महाराज, ताजुद्दीन बाबा, आडकुजी महाराज, मुंगसाजी माऊली, दादाजी धुनीवाले आणि खटेश्वर माऊली असे असा 7 भावंडांचा प्रसार आहे. आणि याच्यात यांचे 3 शिष्य आहेत आडकुजी महाराजांचे. सगळ्यात मोठे लहानूजी महाराज, जाशील तिथे काशी होईल असं टाकरखेडला पाहिलंच आहे. दुसरे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ज्यांनी पूर्ण राष्ट्राला ओळख आहे आणि तिसरे आमचे सत्यदेव बाबा, म्हणजे बोलेल ते सत्य होईल असा हा ह्या मंदिराची अशी एक महाराजांची ख्याती आहे. आणि इथली जी शक्ती आहे याबद्दल सांगायचं म्हणजे इथून जे पॉवर हाऊस आहे जगाचं, एक किती 137 वर्ष, 159 वर्ष जे सीताराम बाबा हे होते इथे येऊन गेले, त्यांनी म्हटलं की जगाचं पॉवर हाऊस आहे. या हिशोबाने इथलं म्हणजे महात्म्य आहे, इथलं महत्त्व आहे. आता राष्ट्रसंतांनी जे आम्हाला इथे आखून दिलेलं आहे याचं पहिले अध्यक्ष या संस्थांचे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होते.
आणि राष्ट्रसंतांनी एक हे सगळं गृह हे तयार करून आम्हाला इथे एक नियमावली दिलेली आहे. इथे रोज सकाळी 4 वाजताच अभिषेक होतो, पूजन होते, ती प्रथा कायम आहे. इथे सगळे ज्या धार्मिक कार्यक्रम ते सगळे पार पाडले जातात आणि दर कार्तिक पौर्णिमेला इथे मोठा उत्सव होतो, पुण्यतिथी महोत्सव साजरा होतो. तर ह्या आमच्या इथे जो वरखेडचा जो इतिहास असा आहे की इथे ज्या मुली असतात, त्या ज्या लग्न होऊन गेलेल्या आहेत, त्या दर कार्तिकला इथे येतात आणि वरखेडात खरी दिवाळी ही कार्तिकमध्ये राहते. प्रत्येक वरखेडातला कुठलाही कोपरा जा, कुठल्याही धर्माचा, सगळ्या कुठल्याही याचा असो, सगळं तुम्हाला स्वच्छता इथे दिसेल आणि गाव एकदम स्वच्छ राहते आणि एक वेगळाच इथे एनर्जी जनरेट होते, असं या आमचं एक हे आहे. आणि दरवर्षी आता इथे चांगल्या प्रकारचा उत्सव होत असतो. ही सगळी टीम आहे आमची, सचिव साहेब आहेत मनोहर काका, व्यवस्थापक आहे पुजारी बुवा आहे, आमचं निलेश हा पिंटू आहे, आमची ताई आहे, हे सगळेजण इथे सेवा देत राहतात. आणि आमच्या ह्या सगळ्या आया ह्या आहेत, ह्या सगळ्या रोज इथे यांचं रेग्युलर इथे भजन वगैरे करतात. त्या इथला एकही फंक्शन हे आहे, एकही इथले हे होत नाही, म्हणजे मिस होत नाही, सगळे कार्यक्रम राबवले जातात. अशा हिशोबाने या इथलं मंदिराचं हे आहे.
4 तारखेला पालखी सोहळा संपन्न होत आहे, त्याचं नियोजन कसं केलं आहे? ज्या बाहेरगावून पालख्या येते त्यांच्यासाठी काही भक्त निवासाची काही व्यवस्था करण्यात आली आहे?
इथे भक्तनिवास मोठं झालेलं आहे मोझरी विकास आराखड्याअंतर्गत आणि संस्थांचं वैयक्तिक आहेच अजून. तर इथे ज्या म्हणजे महत्त्वाच्या पालख्या असतात, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, लहानूजी महाराज आणि सत्यदेव बाबा, त्याच्यानंतर अजून 21 पालख्या येतात आपल्या. ह्या सगळ्या 21 पालख्यांसोबत जे येतात त्या मंडळींची सध्या सगळी इथे व्यवस्था केली जाते, त्यांचं राहण्याचं जेवणाची व्यवस्था केली जाते संस्थांतर्फे. आणि म्हणजे त्या पालख्यांचं पालखी पूजन होतं. पूजन झाल्यानंतर प्रत्येक पालखी आपापल्या ठिय्यावर जातात. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी महाभिषेक करून काला कीर्तन, काल्याचं हे राहतं.
नक्कीच. तर हे होते संस्थानचे अध्यक्ष अभिजित दादा बोके. आपण पाहू शकतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ही राहण्याची व्यवस्था, इथेच ते योगा प्राणायाम करत असे. तर असं काय आपल्यासोबत दादा आहे, काय सांगाल, काय विशेष असं महत्व आहे या जागेचं?
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जेव्हा वरखेडला यायचे, जेव्हा म्हणजे वरखेडला जेव्हा यायचे तर त्यांचं राहण्याचं राष्ट्रस्थानाचं राष्ट्रसंतांचे निवासस्थान म्हणूनच होतं. इथे राष्ट्रसंत राहायचे, इथेच ते व्यायाम करायचे, इथेच स्वामी सीताराम बाबा आले ते इथेच म्हणजे राहायचे. कोणी त्यांचे राष्ट्रसंतांचे कोणी पाहुणे आले समजा, म्हणजे भेटायला आले तर इथेच भेटायचे. आणि समोर मंदिराचं काम चालू राहायचं, इथे राष्ट्रसंतांची बैठक चालू राहायची, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या भेटी राहायच्या. आणि इथे असं आहे की इथे त्यांचं स्नानगृह बाजूलाच आहे. राष्ट्रसंत जेव्हा पहिले हे कसं राष्ट्रसंतांचं फक्त राहण्याचं ठिकाण होतं, तर मग आम्ही सगळ्या विश्वस्तांनी असा निर्णय घेऊन इथे एक ध्यान मंदिर केलेलं आहे. आम्ही ध्यान इथे होतं, त्याच्यामुळे हा एक आम्हाला एक असा हा कन्सेप्ट आम्ही केलेला आहे. आणि आता इथे राष्ट्रसंतांची एक बा कोणी आलं तर इथे शांततामय वातावरण राहतं आणि निश्चितच त्याच्या मनाला शांती भेटेल, असा हा इथला हा राष्ट्रांचा निवासस्थान आम्ही सजवलेला आहे.
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.